आज पत्रकार परिषद घेतली तुम्ही, कारण काय नाही त्याच्या मागे?
कारण 15 साली आमच्या आईंच्या नावावर एक पाईपलाईनसाठी कर्ज प्रकरण केलेलं होतं आणि नांदगाव विकास सोसायटीनं त्याच्यावर 3,06,000 रुपयाचं कर्ज प्रकरण केलं, परंतु 15 सालापासून 23 सालापर्यंत एकही हप्ता भरला नाही. परंतु सोसायटीनं आम्हाला जे नोटीस पाठवलं त्यामध्ये तुम्ही कर्ज आईनं भरलेलं आहे आणि तुमचे 7/12 नोंदी झालेले आहेत, तुम्ही कर्ज भरा. त्यांचं म्हणणं मुद्दा बरोबर आहे, परंतु आमचं म्हणणं काय, जे पाईपलाईन तुम्ही केलेले आहे ते तुम्ही आम्हाला दाखवा, आम्ही कर्ज भरतो. पण पाईपलाईन केलीच नाही, त्यामुळे त्यांना मला कागदपत्र देता येत नाही. मी लेखी RPDने नोटीस आणि बँकेच्या मॅनेजरनी सुद्धा सांगितलं की हे जबाबदार आहेत, कर्जदार आहेत, यांना तुम्हाला कागदपत्र देणं बंधनकारक आहे. परंतु सोसायटीनं कुठल्याही प्रकारचं काही दिलेलं नाही, आम्हाला हे प्रकरणच मुळात कळू दिलेलं नाही.
हे कर्ज बोगस आहे असं तुम्हाला वाटतं?
मग कसं कारण आमच्या क्षेत्रात पाईपलाईनच नाही ना. आम्ही इतर सभासद आहे ना, अजून तिथं 6 जण आहे जे संमतीपत्र दिलेले आहेत, संमतीपत्र आमच्या 6 पैकी एकाचीही सही नाही. आणि जे बोगस आहे त्याच्यावर आमच्या आईचा अंगठा आहे आणि तो अंगठा बी सचिवाने बांधलेला आहे. म्हणजे आमचे जर वरचे 6 जर बोगस असतील तर ते आईचा अंगठा कसा खरा धरायचा?
जबाबदार कोण आहे सर?
याला जबाबदार सोसायटी पूर्ण जबाबदार आहे. त्यांनी 8 वर्षामध्ये आम्हाला काही कळवलेलं नाही,
गुन्हा बिना दाखल केलाय वडगाव पोलिसांनी?
नाही केलेला, दाखल केलेलं नाही. आम्ही नोटिसा फक्त पाठवलेल्या आहेत सगळ्यांना.
किती रक्कमच्या आहे?
त्याच्यामध्ये 3,06,000 रुपये त्यांनी कर्ज काढलेलं, 40,000 रुपये कॅश क्रेडिट घेतलं आणि त्याचं आता व्याजासह रक्कम झाली 7 लाख रुपये. तर 7 लाख रुपये भरा म्हणून ते आम्हाला सांगतात आता.
तुम्हाला या 5 वर्षात एकही नोटीस आली नाही?
नाही, नाही, एकही नोटीस, 23ची नोटीस पहिली नोटीस 24ला आलेली.
सोसायटीचं नाव उल्लेख करा.
हां, नांदगाव विकास सेवा सोसायटी.
सोसायटीचं
आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यामध्ये विकास अधिकारी प्रसन्न शेडगे यांनी पाईपलाईन पूर्ण झालेली आहे, मी ती पाहिलेली आहे, चेंबरमधून पाणी काढलेलं आहे असा त्यांनी अहवाल बँकेला दिलेला आहे. म्हणजे बँकेने बी फसवणूक केली आणि शांताबाई घोरपडेची बी फसवणूक केली.